नमस्कार फ्रेंड्स, एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी योगिनी स्मार्त एकादशी, जी आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षात साजरी केली जाते. ही तिथी भगवान विष्णूंना समर्पित आहे. चला तर या दिवसाचे अधिक महत्त्व माहिती जाणून घेऊया. जर तुम्ही मराठी कॅलेंडरमध्ये पाहिले असेल तर तुम्हाला असे दिसेल की एकवीस जूनला योगिनी स्मार्त एकादशी आणि बावीस जूनला भागवत एकादशी आहे. या प्रत्येक एकादशीचे महत्त्व, मान्यता वेगवेगळी असते. स्मार्त आणि भागवत अशा दोन प्रकारे ही एकादशी पाळली जाते. स्मार्त म्हणजे जे लोक प्राचीन वेदांवर विश्वास असलेले, तपश्चर्या करणारे असे ऋषी मुनी आचार्य हे स्मार्त एकादशीचे व्रत करतात. ज्यांना वैदिक ज्ञान आहे, हे वैदिक धर्मावर विश्वास ठेवतात, तेही स्मार्त एकादशीचा उपवास करतात. तर भागवत एकादशी म्हणजे वैष्णवांची एकादशी. भागवत एकादशी विष्णू भक्त पाळतात. वारकरी संप्रदाय मुळातच वैष्णव संप्रदाय असल्याने आणि विठ्ठल म्हणजे श्रीकृष्ण यांना मानत असल्याने गुरुपरंपरा, नामसंकीर्तन, सगुण भक्तीतून निर्गुणकडे वाटचाल करणारे अशी भागवतात मांडलेली तत्त्वे जशीच्या तशी मानतात, म्हणून ते भागवत धर्म आणि भागवत एकादशी पाळतात. योगिनी स्मार्त आणि भागवत एकादशीच्या दिवशी व्रत केल्यास सुखसमृद्धी व पापांपासून मुक्ती मिळते असे मानले जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यास घरात सुखशांती नांदते. अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना जेवण दिल्याच्या बरोबरीचे फळ मिळते. मागील पापांपासून मुक्ती मिळते आणि जन्म मृत्यूच्या चक्रातून सुटका होते असे मानले जाते. या दिवशी अन्न आणि धान्याचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. सुख समृद्धी देणारी आणि दुःख दैन्य दूर करणारी अशी योगिनी एकादशी भागवत एकादशी आहे. हे व्रत करण्यासाठी उपवास तर करायचा असतो, शिवाय त्याला उपासनेचीही जोड हवी. नामस्मरण, स्तोत्र पठण, विष्णू सहस्त्र नामावलीचे पठण करावे. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र पठण किंवा श्रवण करावे. ते केवळ एकादशीपुरते म्हणायचे, ऐकायचे नसून तर तुम्ही ते दररोज म्हटले, ऐकले पाहिजे, तरच त्याचा लाभ होतो. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.